130 किलोमीटर आहे ते. कुठले दादा?
ते धुळगाव सुशांती डिग्रज.
धुळगाव.
धुळगाव सरकार.
धुळगाव सरकार. आणि तो नाव काय काय?
ती डिग्रजचं आहे. हां, कोणताच ते हरण्या आणि
नाव काय काय? हां, हरण्या. कुठल्या ह्याच्यात आहे?
आदतला.
आदतलं धुळगाव ना? आदत गट चांगलं. कुठला बैल दादा?
ते धरून.
धरणगुत्ती. नाव?
नाव अक्षय लंगरे.
अक्षय लंगरे.
लंगरे.
बैलाचं नाव काय?
गजा, मुजार गजा.
मुजार गजा. आदत?
दुसऱ्या चौशाला.
दुसरा चौसा. चला, दुसरा चौसा.
दुसऱ्याला आहे.
या शेंगदाणा घोटाळा.
बैल यायचे.
पहिले
नाही, जनरलचे बैल येणार चांगले. जनरलचे बैल येणार सगळे.
जनरलला गाड्या जास्त आहेत.
हो, येणार येणार. काय नाव? या, सांगा बैलाचं नाव सांगा.
बैलाच नाव
ह्याचं हरण्या अच्छा बे.
छाब्या. कुठलं गाव?
सिद्धेवाडीचा आहे.
सिद्धेवाडी.
हां, बापू वाघमोडे.
मालकाचं नाव? बापू वाघमोडे.
हायटेक रोपवाटिका.
हां, हायटेक ग्रुप आहे. आणि त्याचं?
तो गब्बर पाहिजे झाले म्हणून.
गब्बर अनिकेत मेजरांचं. हां, बरोबर.
हां, बघ.
कुठला गट? कोण कोण आहे?
गाडीवर कोण बसेल कोण?
फिक्स नाही.
बेडगेला मी फोन केलतो, तुझी कोण पण कमिटी मला बोलवून घेतो आपल्याला तो
अनिकेत मेजर. अनिकेत मेजर ना?
संदीप सोनरे.
आणि बसूया म्हणलेला.
यांचा अ गटात पण बैल असते ना?
नाही, ब गटाचा आहे.
ब गटात गब्बर पाहिजे.
गब्बर बैजा संदीप सोनरे.
बरोबर.
त्या अरुण बेडगेला मी फोन करून काल शिवाय दिले, तुझी कोण पण कमिटी बोलवून घ्यायचं म्हणून.
होय.
आटपाडी गिरी. आटपाडी.
होय.
सांगतो चांगलं.
काय नाव बैलांचं?
हनम्या.
हनम्या. कुठला?
सलगर हनम्या.
हनुम्या.
हे सलगर हनम्या. आणि तो?
हेलिकॉप्टर सोन्या.
हेलिकॉप्टर सोन्या. मालकाचं नाव?
नितीन खोत.
याचं काय? नितीन खोत.
ह्यांचं हेलिकॉप्टर सोन्या हे नितीन खोत.
नितीन खोत. कुठलं गाव?
लोणारवाडी.
लोणारवाडी. हां, आणि ह्याचं?
आदित्य खरात सलगर.
ही आदित्य खरात सलगर.
आदित्य खरा सलगर. कुठला गट आहे हा?
आदर.
आदत.
आदत. गाडीवान?
गाडीवान
इसदडस.
हे सुधाडस.
येसुदरस आदित्य खरात.
हे सुधाडस. त्यांचं गाव कुठलं?
सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी.
सिद्धेवाडीच ना? बरं.
ठीक आहे, ओके, thank.
खरं.
येसू धडस, येसू ड्रायव्हर चांगला ड्रायव्हर द्या. येसू धडस नाव आहे. सिद्धेवाडी.
अनंतपूर संदीप पाटील.
संदीप पाटील. बैलाचं नाव?
अनंतपूर राजा.
अनंतपूर राजा. आणि ते वय त्याचं नाव काय हो?
या पुढे धरा या न्यूजला जावा माहिती आहे धरा या.
सांगा बैलाचं नाव सांगा.
अक्कोळ पक्षा.
अकोळ पक्षा.
अक्कोळ पक्षा.
मालक?
अमर कलाज.
अमर कालाजी.
अमर कलाज आणि अनिल पाटील.
अनिल पाटील. कुठला गट आहे हा?
दुसरा चौसा.
दुसरा चौसा गट. आणि गाडीवान?
दादा वगैरे.
दादा वगैरे. त्यांचं गाव कुठलं?
खला वशान वशान.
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 लांबचं आहे की वशान गाव?
हा, होय होय.
लांबचं आलं ठीक आहे. या वशान गावाचं नाव लांबचे आहे. सांगा
हो.
नाव सांगा की बैलाचं.
बैलाचं नाव गडहिंग्लज गुलब्या.
काय? गडहिंग्लज गुलब्या. आणि तो?
तो स्टार वशा काननवाडी.
स्टार वशा, काननवाड स्टार वशा. अ गट आहे ना?
अ गट.
जनरल अ गट. गाडीवान?
गोटेम गट.
OTM गट. जनरल अ गटाची गाडी
बोल की.
आहे. जनरल अ गट. स्टार वशा
हा, सोडून लांब जाऊ मग.
मारताय. स्टार वशा पहिले बघूया.
मारुती आमचे ते.
हां हां, बऱ्याच वेळा आला या, बऱ्याच वेळा बैल पळाला सगळीकडे. या स्टार वशा चांगला आहे. टॉपचा बैल आहे तो स्टार वशा. कळतंय हा मग <laughs> जनरलचा पहिला आहे तो. दादा नाव सांगा बैलांचे.
बटलर.
बटलर. आणि तो?
तीन बैजा.
पाहिजे. ह्याचा मालक कोण? बटलर.
चिंचणी
चिंचणी स्वतःच आहे ना, चिंचणीवाल्यांचा, बरोबर. आणि गाडीवान कोण आहे?
चिंचणी जातो.
चिंचणी दादू. आणि हे कुठला आहे गट? गट कुठला?
बघत.
जनरल ब गट.
हां, बघत.
स्वतः जोडणार ना? चांगला, स्वतः जोडणार. चिंचणी, चिंचणीची बैल आहे. या. हं?
काळं जर बोलत नाही.
सांगा नाव सांगा बैलांची. या की सांगा.
ते खलाटीच आहे.
एक खलाटी बैलाचं नाव खलाटी हरण्या.
हां, हरण्या. हां.
हा
हा इथलाच आहे, बेनाडीचा.
बेनाडीचाच बैल. काय नाव त्याचं?
त्याचं नाव नाव काय?
नाव काय याचं?
सोन्या, सोन्या.
सोन्या. आणि यांचं मालकाचं नाव?
सचिन कोळी.
सचिन, सचिन कोळी.
कोळी. हां, झाला.
हे कुठला गट आहे?
हा, गाव गाणं.
ते गावगणना आणि एक बाहेरचं बैल त्यामध्ये आहे का हे?
हां. हां.
बरोबर. मग ते कुठल्या आहे? ब मध्ये येणार का जनरल असं धरलंय?
ब मध्ये.
ब मध्ये धरलंय. गाडीवान कोण आहे?
संभाजी पाटील.
संभाजी पाटील कुडनूर.
हां.
तो गावातला आहे, हा बाहेरचा आहे.
बाहेर जा.
आणि संभा कुडनूर. संभा कुडनूर कोण? कुठं आहे? आलं नाही अजून.
एक गावातला एक.
एक गावातला, एक बाहेरचा. ते बाहेर गेले.
किती गाड्या आल्या तशा त्या?
हे असणार गाड्या येणार, येणार गाड्या येणार आहे गाड्या तशा येणार, येणार गाड्या तशा. बैलाचं नाव कुठं काय? दुसरा चौसा. पहिला नाही घाला अजून. ठीक आहे, या. बैल बघायची फक्त, तर बैल बघायची फक्त.
कुठलं आलं हे जर्सी?
लय येतात बैल इथं.
पॅटपाट्याची खाली आले का बघ असेल.
बघूया की येणार तुम्हाला. याला पण नंतर जनरलचा एक व्हिडिओ फक्त करायचा. काय काय नाव?
हा.
नाव काय काय?
नाव चित्ताक्या.
गुलब्या.
शिगुलबिया ती चित्ताक्या.
हा गुलब्या, हा चित्ताक्या.
हा हा.
मालकांचं नाव?
मालक भगवान खराडे.
स्वतः जोडणार?
स्वतः.
भगवान खराडे स्वतः जोडणार. गाव कुठलं?
अंकल.
अंकले.
हा.
लांबून आलाय की.
होय.
गाडीवान कोण?
गाडीवान सचिन दुधाळ.
सचिन दुधा.
अंकले आलो.
मालक कोण तुम्हीच?
होय.
सांगा नाव सांगा तुमचं.
भगवान ज्ञानू खराडे.
हां, कुठलं गाव?
अंकल.
अंकले. आदत आहे?
आता
आदत गट. स्वतः जोडणार आदत गट. जबरदस्त. स्वतः जोडणं म्हटलं ताकद असत्या.
अजून दोन आहेत शेट गावाला.
कुठल्या गटात आहेत?
ती या दुसऱ्यात एक पळतो या आणि अजून आदतचा एक आहे.
बर बर. मग बेनाडला पहिल्यांदाच आलाय?
होय, बयानाला पहिल्यांदा.
हां, पट्टा चांगला. आणि पट्टा मैदान रास्त आहे. दादा नाव सांगा जरा बैलांची.
हे चिमण्या.
हा चिमण्या. तो
हो, त्या तुमच्या बैलाचं नाव काय? वगैरे तुमच्या बैलाचं नाव?
बैलाचं नाव?
बैलाचं नाव काय? सायलेंट वशा.
तो सायलंट वशा. आणि हा चिमण्या.
चिमण्या. भुजार चिमण्या.
तुझा ह्याचं नाव, बैला मालकाचं नाव?
विकास बेनके.
विकास बेनके. आणि त्याचं?
राम वगैरे.
राम वगैरे. कुठला गट आहे हा?
दुसरा चौथा.
दुसरा चौसा गट. गाडीवान?
गाडीवान परशांत सरगर बागेवाडी.
बागेवाडी. ठीक. दुसरा चौसा गट.
पाडे घेऊन उतरल्या तिकडं.
हा आहे की ते घेऊया की.
ते घेतलं वाटतं.
सांग नाव सांग. नाव काय नाव आणि त्याचं?
कोंडी फाकड्या. रॉकेट सोन्या.
राकेश सोन्या. कुठला गट आहे?
हा आदत गट.
आदत गट.
हा.
सांगा नाव सांगा की.
स्वप्नील अडवान दोन ते ढवळी आणि आकाश शिंगाडे बेडग.
हां, नाव काय काय बैलांची?
नकऱ्या आणि गजा.
हा नखरे आणतो राजा.
हा गजा.
कुठला गट आहे?
दुसरा दुसरा.
दुसरा चौसा गट. गाडीवान
गाडवान शशीबापू ढवळी.
शशीबाबू ढवळी. ठीक आहे. एक गट काय दोन गट होणार? आदत
एकच गट इथं.
एकच होईल.
एकच.
किती पण गाड्या असल्या तरी एकच होणार.
किती पण गाड्या होत्या.
सोडायला हे चांगलं आहे खरं. त्यामुळे ओके, धन्यवाद.
तुमचं काय चालू आहे गेलं नाही बस.
हा नम्या आलायस?
काय
हा
ब्रेक केले येणार आहे का?
हे नाही नाही <laughs> बैल अजिबात नाही. नाही, तिने विश्रांती दिली पाहिजे नेले. महिनाभर बैल काढणार आहेत बाहेर आता. मिळवले रे. आपलं आपलं होत नाही जरा स्टार. अरे नावच आहे बैलाचं त्या, मोठाच बैल आहे ना बैल. स्टार बादशाह मोठाच बैल आहे तो. आणि कुठं आले रे?
कुठली कुठली बैल आहे? डॉक्टर आहे सांगायला राजा पण आहे वाटतं
असणार की, बघे की, घेणार की. ज्यांच्या ज्या नाहीत.
हे पण आला.
काय? हम्म.
400 ला डबल आहे.
<laughs> चल झालं, इकडे घेतलंय की.
भारी काम आहे की रे.
तिकडे काय आलंय का? चला, थोड्याच वेळात लाईव्ह बंद होणार आहे. हे बघ असणार, बघत असणार आहे.
बघट आहे. काय नाव आहे? बैजान तू बंड्या. मालकाचं नाव काय? स्वतः जोड नाही? अरे
आणले ना काय?
ते आता आल्यात नाही, हे आत्ता लावाल्यात ना. कुठला गट दादा?
हा.
कुठला गट?
माझी ना द्या मुलाखत द्या.
येणार की, म्हणून तर आलोय. थांबा जरा.
थांबाय राव, इथं मुलाखत द्या राव.
सांगा नाव सांगा पहिल्यांदा
बैलाच.
तुमचं आणि बैलाचं दोन्ही.
सागर पाटील पाचगाव.
सागर पाटील पाचगाव. बैलाचं नाव काय?
मोर्या.
मोर्या. आणि तू?
त्यो आंबेवाडी.
आंबेवाडे. नाव बैलाचं काय?
आबुशेठ. आबुशेठ.
अबुशेठ.
हा.
कुठला गट आहे?
बघ.
बगट. आणि गाडीवान?
गाडीवान तो कावली.
हुलगे. तुकाराम हुलगे गाडीवान.
चालेल का?
चला, तो हुलगे गाडीवान.
काय सांगायलाय?
मग काय, हरण्याचा काय ड्रायव्हर.
सोप्या सोप्या गाडीवर
हां, बैल चांगला दिसतात.
ड्रायव्हर बघताना पण बैल बघत.
मग मग हे दादा सगळं करून बघून असते ते, स्ट्रॉंग कॅल्क्युलेशन असतात ते.
काय नाव आहे तर बैल तर चांगली पाहिजे ना.
मग
गाडीमध्ये फरक पडतोय ना.
लय फरक पडतोय. नंतर मी मुद्दाम केलं चॅनल चालू की नाही.
लोकांना वाटते कुठल्या तरी कुठल्या तरी म्हणजे असोसिएशनचा
दादा आलायसा?
लक्ष नाही.
हो चालेल, नंतर भेटू. हनम्या आलाय का? हनम्या ते पोरगे रे ड्रोनवाला. कुठला गट आहे हो? कुठला गट?
गोडाबाई.
घोडाबैल मधले आहेत. चला बाबा, तर जनरल गटाचा एक जनरल व्हिडिओ मारूया. कुठला गट आहे रे? नाव? हा, अवधूत डुबल यांचा आहे सोन्या. आणि पायरा कोण आहे? सतीश अप्पा. नाव? गण्या. आणि ड्रायव्हर सतीश अप्पा आहेत का? ठीक, यायचं आहे. हरण्याला बघायला आलाय व्हय?
येत नाही रे.
हरणा येत नाही रे.
अरे लागले रे बघा.
होय.
नाव सांगा.
इकडे इकडे मला काय
सांगा की हो, नाव सांगा. कॅमेऱ्यात यायचं. नाव सांगा, बैलाचं नाव सांगा की.
बैला नवश्या.
वशा. मालकाचं नाव?
नाव बंडू रुपनर.
कुठलं गाव?
करगणी.
आणि याचं नाव?
गुलब्या.
गुलब्या. मालक?
मालक अनिल हजारे.
अनिल हजारे. कुठला गट आहे हा?
दुसरा.
दुसरा चौथा गट आहे. गाडीवान कोण आहे?
गाडीवान आदित्य जानकर.
आदित्य जानकर. कुठलं गाव त्यांचं?
करगणी.
करगणी. तिकडची बैल आहेत ना, लांबचे आहेत. ओके, धन्यवाद. हां, या. कोण मालक आहे? सांग की नाव बैलांचे.
टॅन शिल्या.
तो पिंट्या. हा, मालक कोण?
बाबर शेठ चोपडे.
बाबर शेठ चोपडी. स्वतः जोडणार. कुठला गट आहे हा?
बघा.
जनरल ब गट. गाडीवान?
शानर बैलांगर.
जनरल ब गटाची गाडी आहे. गाडीवान शानूरबाई नगरपेठ. स्वतः जोडणार. चोपडी. मस्त, छान, धन्यवाद. दादा सांगा, नाव सांगा बैलाचं.
बैजा बैजा दोन्ही.
दोन्ही पाहिजेच. कुठलं गाव?
बैजा बैजा करगणी.
स्वतः?
नाही, बाबर शेट आणि माऊली जानकर शरद मार्ग.
बाबर शेठ त्याच्यातलाच हा बैल आहे?
हा, ह्यांच्यात हे दोन एका मालकाचे.
एकाच मालकाचा. आणि हा कुठला आता?
ही सर्किट बैजा माऊली जानकर.
माऊली जानकर. हा पण कुठला आहे? हा गाव कुठलं आहे?
करगणीच आहे.
करगणीचाच बैल.
होय, करगणीच आहे.
स्वतः. हा, हे ते चोपडी साहेब ते ते आणि हे सुद्धा हा त्यांचाच. ते दोन्ही ते स्वतः जोडणार आणि हा सुद्धा त्यांचा चोपडीचाच.
त्यांचं आहे, हा.
त्याला गाडीवान कोण आहे?
शानूर बैल आहे.
शानूर ना दोन्हीला?
हा.
बरोबर.
हे देख.
मग काय, शानूर भाई.
करगणी.
करगणी. करगणी एकाच मालकाच आहेत बघा सगळे ते. चोपडी शेट म्हणाय, चोपडी शेट. टॉपच गणित आहे. कुठलं? शानूर भाई ड्रायव्हर रे, टॉपच आहे रे. सांगा नाव, बैलाचे नाव.
संतोष मंगळते बेनडी सोन्या बैलाच नाव.
कुठला गट आहे?
गावातले एक बाहेरले एक.
गावातला एक बैल आहे. हा गावातला आहे.
हा.
आणि बाहेरचा बैल कोण आहे?
अरे राजू पोकळे.
आडी. जवळच्या गावात चालतोय.
चालतंय चालतंय.
<laughs> याचं नाव काय आहे?
कुठले झाले बाहेर कुठले? फुल्या.
काय नाव?
किंगमेकर फुल्या.
फुल्या. मालक कोण?
राजू पुगळे आडी.
राजू आडी. हा खेळामध्ये तर वेगळा टाईप आहे जरा.
नाही, जर्सी आहे.
जर्सीमध्ये आहे का?
हा.
जर्सी जर्सी.
जर्सी आहे. म्हणजे कोसा केला नाही,
नाही.
जर्सी.
जर्सीमध्ये. मग पळवता याला सगळीकडे?
होय.
मागणी कर्नाटकाला एक झाली.
हा,
काळ मारायला
कर्नाटक मारली दादा
होय, बर.
जनरलला 51ला 51ला.
महाराजांनी.
डांबरील पळते.
कापतो की धर नाही
लेवल सांगतो की.
छान छान, धन्यवाद.
माहिती तसं करते ब्लेड पण आहे की.
डांबरी किंग.
हो काय
डांबरी किंग. तो बेनाडीचा या अडीचा.
डांबरेल पण ते. हा, अडीच हवे.
हां, गावातला एक बाहेरला एक. हां, 15,000 काहीतरी. हां दादा सांगा नाव काय बैलाचं?
सुंदर्या.
सुंदर्या. मालकांचं नाव?
पोपट भंडे चुडी.
चोडीखिंडीचा बैल आहे. कुठला गट आहे?
जनरल.
जनरल अ गट आहे. आणि पायरा?
पैरा बनपुरी.
हां, तो पलीकडचा.
बनपुरी बुल्या.
गाडीवान कोण आहे?
स्वतः.
कोण?
पोपट भंडे.
पोपट बंडे स्वतःच. त्यांचाच नाही तो बैल त्यांचा, ह्यो बैल त्यांचा काय? हां, जनरल गटाची गाडी आहे. नाव सांगा दादा.
बनपूर फुल्या.
बनपूर फुल्या. मालक कोण आहेत?
हनुमंत पोकळे.
हनुमान शेठ. हनुमान पोकळे.
बैला हालात
जनरल अ गट ना? हो.
वर होणार.
हळू हळूहळू जरा जाता जाते जाता येते भाले. सांगा नाव.
हे सैनिक टाकळे फायटर फुल्या.
हां,
आणि समडोळे चंदू मस्कर राजा.
कुठला गट आहे हा?
हे दुसऱ्या चौशाला.
दुसरा चौसा आहे. ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर अक्षय धुळे.
अक्षय धुळे. बोला नाव सांगा.
निखिल दांगडे नांदणे.
हां हां,
सचिन पांडव. आणि ते टाकळे.
सुभाष पाटील सैनिक टाकळे.
टाकले. नाव याचं काय?
त्याचं नाव चिमण्या.
चिमण्या. त्याचं नाव?
हे वादळ सोन्या.
वादळ सोन्या. कुठला गट आहे? आदत गट. गाडीवान?
अक्षय धुळे.
गाडीवान अक्षय धुळे.
अक्षय धुळे. ठीक.
मला काय मालक का बसत नाही ड्रायव्हर एवढा.
हे स्किन नको काय रे, कुठे कुठे सोपं आहे.
कुठली आली रे SP Honda?
विशाल आहे वाटतं बरं.
SP Honda unicorn काय काय काय?
SP Honda SPच रे, होंडाची आहे की गाडी.
हा,
सांगा नाव सांगा.
बारवाडा मी सांगाव रावण.
बारवाड हनम्या. मालकांचं नाव?
सुकुमार लेडगे.
सुकुमार लडगे. कुठल्या गटात आहे?
जनरल घोडाबैल.
जनरल घोडा बैल. त्याचं नाव काय रे?
कितना बडा काय नाही.
सांगाव रावण. मालक कोण? रवी आवळे. जनरल घोडा बैल. आणि गाडीवान कोण?
शिवा घोटवडे.
शिवा घोटवडे. त्यांचं गाव कुठलं?
घोटवडे.
घोटवड्याचे.
मागल्या बाद केलं त्याला.
नियम कडक आहे.
सांग नाव सांग. बेनाडी फुल्या. आणि ते नाव काय हो बैलाच्या? वशा. मालकाचं नाव काय?
उदय सुरेश.
उदय सूर्यवंशी सांगली.
हा.
कुठला गट आहे
तो गावातला एक बाहेरला.
हा? बेनाडी. गाडीवान कोण?
गोट्यामगर.
गोटू यमगर. मस्त. या महाराष्ट्र शर्यत चॅनेल, शर्यत चॅनल हे बघ.
महाराष्ट्र.
ते घे. कुठं आहे रे? ए कुठं आहे बैल? कुठं आहे रे बैल? कुठं आहे?
बैल आहे उत्तर.
जगवारच ना?
हा जय.
आलाही सांग, कुठं लावणार सांग.
अरे बाईट होऊ दे.
तू सेपरेट घेणार का?
बाईट.
तू लाव ना, कुठं लावणार मला सांग जरा. मग बैल पळा लागलाय, आपोआप जुळणार येते, पळाले आपोआप जुळणार येते. मग नाव चांगला बैल त्याचं.
आज राहिलं तर नाव होणार ना त्याचं.
मग प्रत्येक येतेच नाव येतेच आणि दुसऱ्याला नाव आहे त्याचं कायम. कुठला गट आहे दादा?
गावातले एक बाहेर वेनाडी.
गावातला एक बाहेर. मग हा बैल कुठला? नाव काय बैलाचं?
बैजा वेनाडी बैजा.
बेनाडी पाहिजे. मालक तुम्ही स्वतः सचिन पाटील.
सचिन पाटील.
आणि हा बैल कवटे पिरांचा लांबचं केला की पैरा.
तो कौटुंबिक.
काय नाव बैला न्या?
सोन्या.
मालक हा तुम्हीच का?
हाय.
तानाजी दाभाडे. गावातला एक बाहेरचा आहे जनरल. गाडीवान कोण?
बंडा मिरज बंडा.
हा मिरज बंडा आहे.
मिरज बंडा.
बरं, मग काय जबरदस्त आहे. धन्यवाद. त्याचं नाव सांगा.
तासगाव पाकड्या.
खचनाळा फाकड्या, तासगाव फाकड्या.
तासगाव पाकड्या.
होय, बर. कुठला गट आहे तो?
बघत बघत.
हा जनरल ब गट. आणि तो बैल काय?
तो हा हेलिकॉप्टर ससा.
हेलिकॉप्टर ससा. मालक काय?
संतोष पाटील बेनाडी.
वाटेल. गाडीवान कोण आहे?
शिवा कुर्डू.
शिवादादा कुर्डू. ओके, चांगलं. जनरल ब गट ना? ब गटात बघा मला आत्ता तरी 7 ते 8 लागल्या. अजून येणार गाड्या? अजून येणार गाड्या? गाड्या आहेत, भरपूर आहेत ब गटात.
जनरलला किती झाले?
जनरलचे मला अजून 3च मिळाल्या. आत्ता येतील जनरल.
जनरलला 16-17 गाडी गाड्या इकडे पण.
गाड्या येणार की? हो, खाली येणार की, जाणार तिकडे मी. हो झालं ते गावातलं एक बाहेर आहे की नाही, त्यामुळे एक एक बैल त्यातून जर बाहेर गेले.
नाही, गावातला एक बाहेरला एक तसला नाही माहिती माहिती.
नाही नाही, ते नव्हे, त्याच्यामुळं फरक पडलाय ब गटाला. ते एक एक बैल गाव.
मागे बैल लागतात तिकडे इकडे.
हो ना.
ही की माग आहे गाड्या
दादा नाव सांगा, बैलाचं नाव काय?
हा बैल जिथं उभा गेले तिथे ये.
हनम्या. मालक
ओमकार पाटील.
ओमकार पाटील. कुठल्या गटात आहे?
जनरल घोडाबाई.
घोडा बैल. हे घोडा घ्या ना. काय नाव रे? नखऱ्या. मालक कोण? गंगाला सांगा बाई. गाडीवान कोण? नाव काय? रामादेवने. जनरल घोडा बैल. महाराष्ट्र शर्यत चॅनल. हे तुमच्याकडे प्रकारात जास्त आहे घोडा बैल. घोड्याशिवाय चालत नाही कर्नाटकात. चला या, चला. कुणाला ये की म्हणा.
ही गावाला गाडी आल्या ना, हे लवडा आला धान्याचा बरोबर रांडे या लाकडं.
खाली नेलाय. ए ये रे मोठे.
ए परशान बैल आणलाय.
काय
सोन्या.
दत्तवा. मालक
विजय नेजे.
विजय नेजे. कुठला गट आहे हा?
बगट.
जनरल ब गट. आणि पायरा कोण आहे? पायऱ्याला कोण आहे?
पैऱ्याला बेनाडीच.
ते एक बाहेरचा एक आतला ह्या टाईप आहे का ते? कोण गाडीवान आहे?
संजय सचिन.
ते त्याला पण बैल जास्त आहेत ते गावातले एक बाहेरच्याला, तरी पण त्याला 7-8 गाड्या आहेत बघा. या जनरलच्या गाड्या तिकडे आहेत थोडं सगळ्या.
जनरल गाडी तिकडं तिथं आले आहे गाडी कोणा इथं
चल थांब, आता मी बंद करतो लाईव्ह.
गाड्या आल्या मोठ्या.